नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून काँग्रेसनं त्यांच्या पक्षातून दोन आमदारांवर मोठी कारवाई केली. जितेश अंतापूरकर आणि जिशान सिद्दीकी यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी दिली. त्यामुळे जे काँग्रेसमध्ये नाहीत त्यांच्या नावाची चर्चा होऊ शकत नाही, असं देखील पटोले यांनी स्पष्ट केलं. गेल्या अनेक दिवसापासून जितेश अंतापूरकर आणि जिशान सिद्दीकी त्यांच्या नावाची चर्चा होती. तर विधान परिषदेत काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस होल्डिंग केली होती, त्यात महायुतीला फायदा झाला. यावेळी पटोलेंनी ज्या आमदारांची क्रॉस होल्डिंग केली त्यांची नावे आम्हाला माहिती झाली आहे. हायकमांडकडे या नावाची यादी पोहोचली असून त्यावर पक्ष कारवाई करेल, असा इशारा देखील त्यांनी दिला. त्यातच आता आज सकाळी जितेश अंतापूरकर यांनी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा देखील दिला. तर नागपूर येथे पत्रकारांनी जितेश अंतापूरकर यांच्या बाबतीत प्रश्न विचारला असताना नाना पटोलेंनी अंतापूरकर आणि जिशान सिद्दीकींची पक्षातून हकालपट्टी झाल्याचे विधान देखील केलं. तेव्हा पक्षातून या आमदारांवर कारवाई झाल्याचं उघडपणे त्यांनी देखील सांगितलं. जिशान सिद्दीकी हे वांद्रे पूर्व मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार होते, परंतु नुकत्याच झालेल्या अजित पवारांच्या जनसन्मान यात्रावेळी जिशान सिद्दीकी यांनी त्यांचे स्वागत केले आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांची तिकीट कापले असणारही त्यांनी सांगितले. त्यात जितेश अंतापूरकर, जिशान सिद्दीकी यांचे नाव देखील होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.